नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आणि थोडा डिफरंट आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी वैष्णवी वीरा, कवठेगुलंद उपासना केंद्राचा हा व्हिडिओ आहे. तर हो, मी त्यावेळी सुट्टीमध्ये गेले होते घरी, तर त्यावेळी मी माझ्या सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या उपासनेसाठी गेले होते. तर हा व्हिडिओ तेव्हाचा आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये आपला कोणीतरी गुरु, आपला मार्गदर्शक असतोच. तसं माझ्या लाईफमध्ये सुद्धा माझे सद्गुरू अनिरुद्ध बापू आहेत. माझ्यासोबतच कवठेगुलंदमधील भरपूर महिला अनिरुद्ध बापूंना आपले सद्गुरू मानतात. तर आज शनिवारी सद्गुरू अनिरुद्ध बापूंची उपासना होते, तर त्यासाठीच आम्ही सगळे इथे जमलो होतो. आपण डिस्कवरी चॅनल किंवा नॅशनल जिओग्राफी चॅनल बघत असतो. आपण तिथे बघतो की एक रुबाबदार सिंह बसलेला असतो आणि त्याचे छावे आजूबाजूला निवांत खेळत असतात. त्यांना कधीच असं जाणवत नाही की आपल्यावर कोणतं संकट येत आहे. तर आपल्यासोबतही तसंच असतं. आपल्यासोबतसुद्धा आपले सद्गुरू अनिरुद्ध बापू असतात, आपले संरक्षण करतात. हे मी आणि माझी मम्मी 2018पासून अनुभवतोय. त्याच्या आधीही बापूंचं प्रेम होतंच, पण ते दिसत नव्हतं एवढंच. तर असा हा मनाला सामर्थ्य देणारा आपला बापू. तर चला मग बघूया आपल्या बापूंची उपासना. खरं सांगायचं तर आपण सगळेच आयुष्यात काही ना काही शोधत असतो, शांतीचा, आधाराचा आणि मार्गदर्शनाचा. माझ्यासाठी तो आधार म्हणजे माझे गुरु सद्गुरू अनिरुद्ध बापू. जेव्हा कधी मी उपासनेला येते तेव्हा तो अनुभव शब्दात सांगता येण्यासारखा नसतो. इतका शांत, प्रसन्न आणि ऊर्जा देणारा हा अनुभव असतो. मंद प्रकाश, मंत्रांचा आवाज आणि ती एक वेगळीच सकारात्मक लहर. असं वाटतं जणू काही क्षण सगळं थांबलंय, फक्त मन आणि श्रद्धा एवढेच उरले. त्या क्षणी जाणवलं, आयुष्यात सगळं मिळालं नाही तरी चालेल, पण आपल्याला मार्गदर्शन करणारा गुरु नक्कीच हवा. कारण गुरु म्हणजे फक्त शिकवण नाही, तर ते आयुष्याच्या अंधारातला दिवा असतात.
अनिरुद्ध बापूंच्या प्रत्येक उपासनेतून मला नवी ताकद, नवा विश्वास आणि शांतता मिळते. आणि हाच माझा अनुभव मी आज तुमच्याशी शेअर करते आणि आशा आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात असे एक गुरुचं अस्तित्व नक्कीच असेल. कारण जीवन कितीही गुंतागुंतीचं असलं तरी जेव्हा श्रद्धा आणि गुरुचा आशीर्वाद असतो ना, तेव्हा सगळं सोपं होतं. तर अशा पद्धतीने आठवड्यातून एकदा अशी उपासना होते, एकदम मन प्रसन्न होतं. तर तुम्हालासुद्धा बापूंबाबतीत किंवा उपासनेबाबतीत काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की बापू भक्तांना विचारला तर तुम्हाला 100% सांगतील. उपासनेमध्ये बापूंची उपासना, आरती, गजर, बापू भक्तांना आलेले बापूंचे अनुभवसुद्धा सांगितले जातात. तर मी पुढं सगळं काही ॲड केलं आहे. तर आमच्या गावातील आरती काकूंनी खूप त्यांचा छान असा अनुभवसुद्धा शेअर केला आहे, तुम्ही नक्की बघा. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवेद.
श्रीराम अंबज्ञ. मी सौभाग्यवती भक्ती अमित शिरगोपीकर, कवठे गुलंद, आणि हे कवठे गुलंद उपासना केंद्र आहे. त्यातून मी बोलतेय बापूंचं परिवार. बापूंचे अनुभव किती सांगायचे, किती सांगावे तेवढे थोडेच आहेत. प्रत्येक क्षणात क्षणाला बापू आमच्यासोबत आहेत. आता हे सांगताना सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येत आहे आणि मला अगदी म्हणजे मी काही बोलू शकतच नाही. म्हणजे पूर्ण शरणागती त्यांच्यासमोर आपण पत्करली की नाही, बापू आपल्यासोबतच असतात प्रत्येक क्षणाक्षणाला. मी तरी अखंड नामस्मरण काम करत असताना किंवा त्यांची ज्या वेळेला देवासमोर बसून, त्यांच्या फोटोसमोर बसून ज्या वेळेला मी काहीतरी त्यांचं देवाचं म्हणत असते, त्यावेळेला सुद्धा हरिओम मन श्रीराम हरिओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः हा जो मंत्र आहे तो मी कायम म्हणत असते. आणि श्री स्वामी समर्थांचा पण म्हणत असते. मी स्वामी समर्थांनाच असं म्हणते की तुम्हीच मला हे सद्गुरू अनिरुद्ध बापूंशी गाठ घालून दिलेली आहे. आणि इतकं सुंदर अनुभव त्यांचे येतात आणि कायम ते आपल्यासोबत आहेत आणि अखंड आपल्यासोबत राहणार आहेत. अशीच त्यांच्याबरोबर आपण भक्ती करूया, श्रद्धा करूया आणि त्यांचं कायम त्यांच्या सहवासात लीन होऊया आपण. आणि मला ताप आला होता आणि इतका ताप आला होता, इतका ताप आला होता, तो अक्षरशः डोक्यापर्यंत चढला माझ्या ताप. मी त्या तापाच्या ह्याच्यामध्ये काय वाटेल ते, म्हणजे अक्षरशः काय वाटेल ते बडबडत होते. माझं मलाच कळत नव्हतं की मला काय होतंय. मग बापूंची प्रार्थना, बापू म्हटलं मला दवाखान्यात ॲडमिट व्हायचं नाही आहे, मला घरामध्येच तुम्ही बरं केलं पाहिजे. बापूंना मी मनोमन मनोमन प्रार्थना करत होते. आणि खरोखर बापू मला आत ना अंतर्मनानं सांगत होते, अगं वेडे तुला काही झालेलंच नाही आहे, तू का काळजी करतेस, तुला काही झालेलंच नाही आहे. तरी पण एक मन आपलं वेडं असतंय आणि संशयित असतंय आपलं मन की नाही मला काहीतरी झालंय, नाही मला काहीतरी झालंय. आणि तो ताप असा काहीतरी वेगळाच होता मला, म्हणजे हाडामध्ये दुखून तो ताप आला होता. पायाच्या पिंढऱ्या दुखायला लागल्या, गुडघा दुखायला लागला, कंबर दुखायला लागली, डोकं तरी भयानक म्हणजे काय बोलूच नका, इतकं डोकं दुखायला लागलं, डोळ्याच्या खोबण्या दुखायला लागल्या. आणि त्या डोळ्याच्या खोबण्यातून गरम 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 वाफा ज्या येतात की नाही, बोलताना तसं व्हायला लागलं. विचित्र म्हणजे काय विचित्र अवस्था झाली होती त्यावेळेला माझी. बापूंची प्रार्थना मनोमन केले, मनोमन केले. म्हटलं बापू मला ॲडमिट व्हायचं नाही आहे, मला घरातच बरं करा तुम्ही. आणि असं करून पहाटे 4 वाजल्यापासून मी जागी होते. माझ्या मिस्टरांनी आदल्या दिवशी मला गोळी आणून दिली होती तापावरची, पण तो काही तात्पुरता बरा झाला. लगेचच सकाळी उठून माझ्या मिस्टरांनी मग महेश डॉक्टरांना फोन केला. आमचे महेश डॉक्टर म्हणजे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ते, त्यांना फोन केला. मग ती येणार होती 11 वाजता.
11 वाजेपर्यंत माझी अवस्था काय, मला काहीच कळेना. डोक्याला चढला ताप भयंकर. डोक्याला चढल्यानंतर बडबडायला लागले. माझं मी काय करायला लागले माझं मलाच कळायला तयार नाही आहे. एवढा ताप तो डोक्याला चढला. मग नंतर 11, 11:30 वाजता आमचे महेश डॉक्टर आले, त्यांनी मला औषधं दिली आणि मग मला झोपले. आणि खरोखर बापूंनी माझ्यावर एवढ्या कृपांचा वर्षाव केला की मला ॲडमिट होण्यापासून त्यांनी खरोखर आणि माझी प्रार्थना ऐकली बापूंनी आणि खूप छान मला बरं वाटायला लागलं. नंतर एक 2-3 दिवस औषधं घेतली आणि छान मला बरं वाटायला लागलं. श्रीराम अंबज्ञ. ही बापूंची सगळ्यांच्यावर अशीच कृपादृष्टी राहू दे, ही तुमच्या सर्वांच्या वतीने मी बापूंच्या चरणी प्रार्थना करते. श्रीराम अंबज्ञ.
तर असा हा मनाला सामर्थ्य देणारा माझा बापू. बापूंबाबतीत बोलल तितकं कमीच आहे. ह्या एका व्हिडिओमधून तुम्हाला मी नेमकं किती आणि काय म्हणून सांगू, पण तुम्ही जेव्हा एका श्रद्धावानाला किंवा बापू भक्ताला भेटाल ना, तर त्यावेळी तुम्हाला 100% सगळं काही समजेल. आणि श्रद्धावानांना एवढंच सांगायचं आहे की जसं आपल्या बापूंनी सांगितले की मी तुला कधीच टाकणार नाही, हे वाक्य लक्षात ठेवून आपण आपलं आनंदी जीवन जगूया. हरिओम श्रीराम अंबज्ञ.